नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन बातम्यांवर. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या मोठा चक्रीवादळाचा परिणाम कोकण किनारपट्टीवर दिसून येत असून समुद्रही खवळला आहे. त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने देवगड बंदरात शेकडो नौका सुरक्षित ठिकाणी दाखल झाल्यात. समुद्र खवळलेल्या स्थितीत असल्यामुळे मच्छीमारांनी आपल्या बोटी देवगड बंदरात सुरक्षित ठिकाणी ठेवल्या आहेत. बच्चू कडू आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते गेल्या रात्रीपासून महामार्गावर ठिय्या मांडून आंदोलन करतायत. कालची रात्र त्यांनी महामार्गावरच काढली. गर्दी कालच्या तुलनेत थोडी कमी झाली असली तरी शेकडो ट्रॅक्टर आणि वाहनांसह आंदोलक अजूनही महामार्ग रोखून बसले आहेत. बच्चू कडू यांनी सरकारला आज दुपारीपर्यंत अल्टिमेटम दिला आहे. माजी आमदार दिलीप माने यांचा आज भाजपमध्ये प्रवेश होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. काल देशमुख समर्थकांनी दिलीप माने यांच्या संभाव्य पक्षप्रवेशाविरोधात भाजप कार्यालयाबाहेर आंदोलन केलं होतं. त्यानंतर त्यांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची भेट घेतली. या भेटीत चव्हाण यांनी भाजप कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ देणार नाही अशी ग्वाही दिली. मात्र दिलीप माने यांच्या प्रवेशाबाबत कोणतीही स्पष्ट हमी दिली नसल्याची माहिती समोर आली आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना ठाकरे गट एक महत्त्वाचा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. या निर्णयानुसार यावेळी पक्षाकडून तरुण आणि नवीन चेहऱ्यांना उमेदवारीसाठी प्राधान्य दिले जाणार आहे. विशेष म्हणजे साठ वर्षापेक्षा अधिक वयाच्या माजी नगरसेवकांना उमेदवारी नाकारली जाऊ शकते. या संभाव्य निर्णयामुळे ठाकरे गटात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीपूर्वी डोंबिवलीच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सदाशिव शेलार आणि माजी नगरसेविका दर्शना शेलार यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह काँग्रेसला रामराम करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. चलो मुंबईचा नारा देत एक नोव्हेंबरच्या विराट मोर्चासाठी मनसे सज्ज झाली आहे. एक नोव्हेंबरच्या संयुक्त मोर्चाच्या पार्श्वभूमीवर ठाण्यात मतचोरी विरोधात सत्याचा मोर्चा अशी बॅनरबाजी केली आहे. फलटण येथील महिला डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येनंतर गंभीर आरोप केली जात असून ही आत्महत्या नव्हे तर हत्या असल्याचं सांगितलं जाते. मृत्यूनंतरही सोशल मेसेजिंग ॲप ॲक्टिव्ह होते, त्यामुळे कोणीतरी ॲप वापरल्याचा संशय कुटुंबियांनी व्यक्त केलाय. एस I टीची स्थापना करून सर्व संशयित आरोपींचे सी डी आर काढण्याची मागणी केली जात आहे. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांना मिळणाऱ्या लाभासाठी आता ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य करण्यात आले. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सोशल मीडियावर माहिती देताना सांगितले की ई केवायसी प्रक्रियेत येणाऱ्या ओ टी पी व तांत्रिक अडचणी लवकरच दूर केल्या जातील. तसेच सर्व पात्र लाभार्थी महिलांनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहनही करण्यात आले आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यात असून ते दुपारी नेस्को प्रदर्शन केंद्र येथे आयोजित इंडिया मेरीटाईम वीक दोन हजार पंचवीस मध्ये मेरीटाईम लीडर्स कॉन्क्लेव्हला संबोधित करतील. पंतप्रधान मोदी इंडिया मेरीटाईम वीकच्या प्रमुख कार्यक्रम ग्लोबल मेरीटाईम सीईओ फोरमचे अध्यक्षपदही भूषवतील. ऑस्ट्रेलिया विरुद्ध भारत यांच्यातील पाच सामन्याच्या टी ट्वेंटी मालिकेला आजपासून सुरुवात होणार आहे. सूर्यकुमार यादव भारतीय संघाचं नेतृत्व करणार आहे, तर शुभमन गिल याच्याकडे उपकर्णधार पदाची धुरा आहे. सूर्याची कॅप्टन म्हणून आणि शुभमन गिलची उपकर्णधार म्हणून ऑस्ट्रेलियात खेळण्याची ही पहिलीच वेळ असणार आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.